श्री स्वामी चरित्र सारामृत एकोणविंशो अध्याय. श्री गणेशाय नमः. एकाग्रचित्ते करिता श्रवण तेने होय दिव्यज्ञान. त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. सच्चरित्रे श्रवण करिता परमानंद होय चित्ता. ओळखुये सत्यासत्यता परमार्थ प्रपंचाची. या नरदेहा येऊन काय करावे आपण, जेणे होईल सुगम दुस्तर हा भवपंथ. ज्यासे वाणीती भले सज्जन त्या मार्गे गेले, सर्व दुःख मुक्त झाले तो पंथ धरावा. बोलणे असो हे आता वर्ण पुढे स्वामी चरित्र. अध्यातरी श्रवण करता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्रे नामे नृसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिली त्यांनी समस्त. नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिली.
जपी तपी संन्यासी देखील अनेक तापसी, जे सदा अरण्यवासी योगाभ्यासी बैसले.
करावे हठयोग साधन ऐसी इच्छा बहुत ते नाना स्थानी फिरून शोक करीती गुरुचा.
एक सूर्यमंडळ विलोकिती, एक पंचांगी साधन करीती, एक वायू भक्षिताती मौन धरिती एकी एक. एक झाले दिगंबर, एकी केला ऊर्ध्व कर, एक घालिती नमस्कार, एक ध्यानस्थ बैसले. एक आश्रमी राहून शिष्या सांगती गुरुज्ञान, एक करीती तीर्थाटन, एक पूजनी बैसले. ऐसे असंख्य देखिले ज्ञान तयांचे पाहिले, कित्येकांचे चरण धरिले परी गेले व्यर्थचे. हठयोग परम कठीण कैसा करावा साध्य आपण, याविषयी पूर्वज्ञान कोणी तया ते सांगेना. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्छा धरुनी पोटी आले नृसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकोनी. नृसिंह सरस्वती दर्शनासे येती कळले समर्थांचे, जाणिले त्यांच्या हृदयगता. अंतरा माझे आधीच सन्मुख पाहून तयांना आज्ञाचक्र भेदांतला. एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली साची, स्मृती न राहिली देहाची, ब्रह्मारंध्री प्राणवायू. आश्चर्य करीती सकळ असो झालिया काही वेळ समाधी उतरता तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजांवरी मस्तक ठेविले, झडकरी सदगीत झाले, अंतरी हर्ष पोटी न समावे. उठोनिया करती स्मृती धन्य धन्य येती मूर्ती, केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. मी आज कित्येक दिवस हठयोगा साधन करावयास केले बहुत सायास, परी सर्व व्यर्थ गेले. स्वामी कृपा आज झाली तेने माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली, कार्यभाग साधला. नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोनी येती, तेथेची वास्तव्य करती सिद्धी प्रसन्न जयांना. बहुत धर्मकृत्य केली दूर दूर करीती गेली. एके दिवशी काही वेळ अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडून, बहुत झाले समाधान गुरुमूर्ती पाहुनिया. पाहून नृसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलासी वार योषिता पाळोनी. ती ऐसी द्यावे सोडूनी तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी. मग सहजची सुरभुवनी अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नृसिंह सरस्वती स्वामी असूनी विपरीत केवी करतील, परी अंतरीचे खून येते तत्काळ जाणून. पाहू लागले अथोवदन शब्द एक ना बोलवे. सिद्धी करुनी प्रसन्न वाढविले आपुले महिमान, तेची वारयोषिते समान अर्थ स्वामी वचनाचा. असो तेव्हापासून सिद्धी दिदली सोडून येऊन राहिले स्वस्थानी, धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामदेव मामलेदार त्यासी ज्ञान साचार समर्थ कृपेने झाले. ऐसे सच्शिष्य अनेक श्री कृपेने ज्ञानी विशेष, ज्यांनी ओळखले आत्मस्वरूप महिमा त्यांचा न वर्णवे. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र, इंग्रजी अंमलात अनिवार्य होऊन बंड केले ज्यांनी. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता, ऐसे वाटले त्यांचे चित्ता. दर्शना ते पातला करी नग्न तलवार घेऊन आला श्री समोर, घालून साष्टांग नमस्कार मना माझे प्रार्थित.
स्वकार्य चिंतोनी अंतरी खडग दिले श्रीच्या करी. मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जाऊनी बैसला दूर. श्रींनी जाणिले अंतर त्यांचे पाहुनी कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगे उठले स्वारी सत्वर आली बाहेरी. तरवडाच्या झाडावरी तलवार दिली टाकून. वासुदेवराव पाहुनी खिन्न झाला अंतःकरणी. समर्था ते आपुली करणी नावडे समर्था म्हणतसे. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले ऐसे समर्थ दर्शविले म्हणून न दिले खड्ग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तैसेची आला परत स्वस्थानास. झेंडा उभारिला बंडाचा त्यात त्यासी यश न आले. सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थचे. असो स्वामी भक्त तात्या भोसले विख्यात राहते अक्कलकोटात राजाश्रित सरदार. काही कारण झाले संसारी मन विटले मग प्रपंचाचे सोडिले. भक्त झाले स्वामींचे मायापाश तोडून दृढ झाले स्वामीचरणी. भजन पूजन निशिदिनी करिता ते आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मनासी. यमदूत दिसती दृष्टीसी मृत्यू समय पातला. पाहुनिया विपरीत परी श्रीचरण धरले जडकरी. उभा राहिला काळ दुरी नवल परी दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी.
झाले.
तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ कृताज्ञासी काय सांगत हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पैलू तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत त्यासी न्यावे त्वा त्वरित स्पर्श या ते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले. तात्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुणे आश्चर्य करती धन्यता थोर वर्णिताती. बैलाप्रती दिली मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू आता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे. जयाची लीला अगम्य ध्याती जाते निगमागम. सुर नर वर्णिताती गुण अनसिद्धित परमात्मा. नाना रूपे नटोनी स्वच्छ विचरे जो या जनी. भक्ता सन्मार्ग दाखवूनी भवसागरी तारीत. त्या परमात्म्याचा अवतार श्री स्वामी येथे दिगंबर प्रकट झाले धरणीवर जगदुद्धारकारणे. ज्यांची पदसेवा निशिदिनी करून तत्पर सदा भजने. विष्णू शंकराच्या मनी हेची वसो सदैव. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा परिसोत प्रेमळ भक्त एक.
एकोणविसावा अध्याय गोड हा. श्रीरस्तु. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ.